राज्य सरकारने नुकतीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वयाच्या एकवीस वर्षापासून तर साठ वर्षापर्यंत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिल्या जाणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात केली आहे. परंतु सदर योजनेत कागदपत्र तयार करण्यासाठी आता महिलांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. daryapur तहसील कार्यालयात सकाळी नऊ वाजतापासून मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. या संदर्भात जनविकास न्यूजचे मुख्य संपादक किरण होले यांनी आढावा घेतला आहे.
राज्य सरकारने अ, नुकतेच अ, पावसाळी अधिवेशनामध्ये अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे आणि या अ, आव्हानानंतर संपूर्ण राज्यामध्ये आपण पाहत असाल की तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची अ, या ठिकाणी गर्दी कागदपत्र जमा करण्यासाठी जमलेली आहे. अ, daryapur तहसील कार्यालयामध्ये सुद्धा आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात महिलांची आणि नागरिकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कागदपत्र दस्तावेज जमा करण्यासाठी गर्दी झालेली आहे. मात्र हे कागदपत्र क- जमा करत असताना आणि अ, सर्व अ, कागदपत्र एकजूट करण्यासाठी मोठी अडचण या ठिकाणी आता नागरिकांना होत आहे. आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत, त्यांना आपण विचारू की या योजनेअंतर्गत काय अडचण होत आहे. काय सांगाल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे राज्य सरकारने सुरू केलेली आहे, पंधराशे रुपये महिना हा सुरू होणार आहे, यात काय अडचणी येतात?
यात अडचणी अशी असतात की अधिवास प्रमाणपत्र पाहिजे, दुसरं म्हणजे त्यांनी उत्पन्नाचा दाखला मागितला आणि ते शक्यच नाही की एवढ्या लवकर ताबडतोब पंधरा दिवसात होत नाही. अधिवास प्रमाणपत्र ताबडतोब मिळणार नाही आणि उत्पन्नाचा दाखला पण लवकर ताबडतोब मिळणार नाही आणि जास्तीत जास्त जनतेची याच्यात लूट लूट होऊन राहिली तहसील कार्यालयामध्ये.
बाहेर एजंट लोक या ठिकाणी किती रुपये घेऊन राहिले?
फारच सा- सात आठशे रुपये घेऊन राहिले लोक या ठिकाणी, एजंट लोक. तर यांचं यांच्यावर थोडस काही म्हणजे बंदोबस्त करावा यांचा. जनतेची लूट होऊन राहिली.
पंधरा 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 दिवसाची मुदत दिलेली आहे, काय वाटते पंधरा दिवसात होऊ शकेल?
पंधरा दिवसात होऊ शकत नाही कागदपत्र. गोरगरिबाला पैसा नाही, पैसा नसल्यामुळे ते तेवढं शक्य नाही, होणार नाही. पंधरा दिवसाच्या अगोदर हे पंधरा दिवसात होणार नाही आहे ते.
पंधरा दिवसात होणार नाही.
म्हणून हा तर तरी त्यांना मुदत देण्यात यावी.
तर या ठिकाणी आपण पाहिला की पंधरा दिवस अ, चे या ठिकाणी मुदत दिलेली आहे आणि पंधरा दिवसात ही अ, सर्व कागदपत्रे पूर्ण होणार नाही असे या नागरिकांच्या वतीने सांगण्यात आलेले आहेत. आपण पाहत असाल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी अ, सेतू केंद्राला जोडलेली आहे. अ, सकाळपासून या ठिकाणी महिलांनी, नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने हे जे पंधरा दिवसाची मुदत आहे, मुदत वाढवून द्यावी अशी मागणी आता या ठिकाणी नागरिकांच्या वतीने केल्या जात आहे. मी किरण होले, जनविकास न्यूज करता, daryapur.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.